सवय दुसरी, शेवट मनात ठेवून सुरुवात करा. Beginning with the end in mind. दीर्घदृष्टीची सवय. माझ्या जीवनात हेतू आणि दृष्टी कशी आणू शकतो किंवा आणू शकते? तर त्यासाठी शेवट मनात ठेवून सुरुवात करा. Beginning with the end in mind. शेवट मनात ठेवून सुरुवात करणे म्हणजे आपले गंतव्य पूर्णतः समजून घेणे. त्याचा अर्थ म्हणजे तुम्हाला कुठे जायचे आहे हे समजून घेणे म्हणजे तुम्ही आता कुठे आहात हे तुम्हाला अधिक चांगलं समजतं. म्हणजे तुमचं पाऊल सदैव योग्य दिशेलाच पडतं. पालकत्वाबाबतही असंच घडतं. जर तुम्हाला जबाबदार स्वयंशिस्तीची मुलं वाढवायची असतील तर दररोज मुलांशी वागताना हे ध्येय मनात स्पष्ट असले पाहिजे. त्यांचे स्वयंशिस्त किंवा आत्मसन्मान कमी होईल अशा कुठल्याही तऱ्हेने तुम्हाला त्यांच्याशी वागता येणार नाही. तुमचे भविष्य वर्तवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे ते घडवणे. हायर एज्युकेशन, उच्च शिक्षण प्राप्त करणे हा तुमचा हेतू आहे आणि हाच तुमचा शेवट मनात ठेवून तुम्ही अभ्यासाची सुरुवात करा. तुम्हाला दृष्टी, ध्येय व हेतू यासहित कसे जगावे हे सांगते. यासाठी तुम्ही काय पाहायला हवं? तुमची दृष्टी काय हवी? बघणे हवे, माझ्या भविष्याचा निर्माता मी आहे. मग यासाठी तुम्ही काय करायला हवं? तर तुम्ही करायचं आहे, मी वैयक्तिक ध्येयवाक्य विकसित करतो किंवा करते. मग तुमचं वैयक्तिक ध्येयवाक्य विकसित झालं की तुम्हाला काय मिळणार आहे? तर तुम्हाला मिळणार आहे माझ्या जीवनातील हेतू आणि अर्थांचा मेळ प्राप्त होतो किंवा मी प्राप्त करतो किंवा करते. मग हे तुम्हाला मिळणार आहे. एका निश्चित हेतू इतके काहीही मनाला शांतिदायक नसते. त्या एका बिंदूवर आत्मा त्याची बौद्धिक दृष्टी एकाग्र करू शकतो.
काळजीपूर्वक आखलेली योजना तुम्हाला हवा असलेला परिणाम निर्माण करण्यासाठी एक मानसिक ब्ल्यूप्रिंट देते. All things are created twice. सर्व गोष्टी दोनदा निर्माण होतात. कशा? तर पहा, एकदा ती गोष्ट मनात इन माइंड सेट होते आणि त्यानंतर तीच गोष्ट प्रत्यक्षात उतरते. म्हणजेच एकदा मनात आणि नंतर प्रत्यक्षात अशा प्रकारे एखादी गोष्ट दोनदा निर्माण होते. All things are created twice. जेव्हा एखादं घर, इमारत बांधायची असते तेव्हा आर्किटेक्ट त्याची ब्लूप्रिंट तयार करतो. कागदावरती ती पहिल्यांदा आराखडा निर्माण करतो आणि त्यानंतर त्या आराखड्याप्रमाणे त्याचं घर निर्माण होतं. अतिपरिणामकारक व्यक्ती प्रत्येक गोष्ट शेवट मनात ठेवूनच सुरुवात करतात आणि त्यातील पहिली गोष्ट असते मानसिक प्रथम निर्मिती आणि दुसरी प्रत्यक्ष निर्मिती. म्हणजे त्याला जे निर्माण करायचं आहे ते त्याच्या संकल्पनेमध्ये, मनामध्ये निर्माण होत असतं आणि त्यानंतर ती आकृती तयार होत असते. म्हणून त्याची दुसरी निर्मिती ही प्रत्यक्ष असते. मानसिक निर्मिती आणि प्रत्यक्ष निर्मिती याची आपण काही उदाहरणं पाहूया. आता मानसिक निर्मिती काय आहे? तर तपशीलवार ब्लूप्रिंट आणि त्यावर प्रत्यक्ष निर्मिती काय होणार? तर नीट बांधलेलं घर. सुनियोजित दिवस, मग प्रत्यक्ष निर्मिती काय? उत्पादकतेत वाढ. विचारपूर्वक केलेले संभाषण, प्रत्यक्ष निर्मिती काय होणार आहे? तर सुधारलेले नाते. आता एखादा विक्रेता असेल तर विक्रीची भाषणाची चांगली तयारी असेल तर त्यामुळे निर्माण काय होणार? प्रत्यक्ष संतुष्ट ग्राहक. वैयक्तिक जर ध्येयवाक्य आपलं नीट असेल, आपल्या मनामध्ये वैयक्तिक ध्येयवाक्य असेल तर आपली प्रत्यक्ष निर्मिती काय होणार? तर तृप्त जीवन. चला तर मग वैयक्तिक ध्येयवाक्य लिहिण्याची तयारी करा. जीवनातील हेतूची आणि अर्थाची तुमची व्यक्तिगत जाणीव वैयक्तिक ध्येयवाक्यातून व्यक्त होते. एक ध्येयवाक्य एका नियामक घटनेची भूमिका बजावते. आता आपण इतरांनी लिहिलेलं एक ध्येयवाक्य वाचूया. काय लिहिलं आहे बरं? तर माझ्या जीवनाच्या शेवटी मला म्हणता आलं पाहिजे की मला देता येण्यासारखं मी दिलं. At the end of my life, I should be able to say that I gave as much as I could give. इतरांनी लिहिलेली ध्येयवाक्य पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या वैयक्तिक ध्येयवाक्याबद्दल कल्पना सुचतील आणि अशी सुंदर सुंदर ध्येयवाक्य तुम्हीही लिहा.